दिग्रस कराळे महादेव मंदिराच्या सभामंडपाच्या कामात मोठा भ्रष्टाचार. प्रतिनिधी मोहन दिपके यांच्याकडून विशेष बातमी. नमस्कार, VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. डिग्रस कराळे येथील महादेव मंदिर सभामंडपाच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर असतानाही केवळ 30 ते 40 लाख रुपयात निकृष्ट दर्जाचे काम करून उर्वरित निधीचा अपहार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. दिनांक 25 जुलै 2025 रोजी आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते या सभामंडपाचे उद्घाटन झाले होते. मात्र अल्पावधीतच सभामंडपातील ग्रिल, मार्बल गळून पडणे, फरशी फुटणे, भिंतींना तडे जाणे, स्लॅबवर पाणी साचून भिंतीमध्ये झिरपणे अशा गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे संपूर्ण सभामंडप धोकादायक स्थितीत जाण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली. ग्रामस्थांनी संबंधित गुत्तेदार, इंजिनियर तसेच ग्रामपंचायतमधील जबाबदार भारतीय दंड संहितेनुसार गुन्हा दाखल करून गुत्तेदारांचे लायसन रद्द करण्याची आणि निधीचा पुनर्भरणा करण्याची मागणी केली आहे. ही मागणी ग्रामस्थ श्री परमेश्वर कुराळे, संतोष कुराळे, गोपाळ कुराळे, आकाश कराळे, विष्णू कराळे, गंगाधर कराळे, विठ्ठल कराळे, बालाजी काळे, गंगाधर साखरे, सिद्धार्थ कुरे, करण कुरे, मोहनराव कराळे, सुभाष कराळे, गजानन कराळे, पांडुरंग कराळे आणि इतर ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आली. ग्रामस्थांनी इशारा दिला आहे की दोषींवर कारवाई न झाल्यास आणि निधीचा पुनर्भरणा न झाल्यास जिल्हा अधिकारी कार्यालय हिंगोली तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग हिंगोली येथे आमरण उपोषण छेडण्यात येईल. पाहत रहा VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूज. धन्यवाद.
अजूनही मधामध्ये पाणी उतरत आहे, त्याच्यामुळे भविष्यामध्ये त्या पाण्याचे सिंचन होऊन हे भीती पडण्याचा धोका होणारच आहे. आणि या कामामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे त्या सर्व जबाबदार जे बी कोणी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई प्रशासनाने करावी, जेणेकरून जो निधी गावाच्या विकासासाठी येतो तो अशा चोरांच्या खिशात न जाता गावाच्या विकास कामासाठी वापरण्यात यावा. आणि या सर्व जबाबदार व्यक्तीने जे कोणी बी असेल, त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असो, जे असो, जे कोणी असतील त्या सर्वांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आणि ती जर नाही केली तर आम्ही लवकरच हिंगोली येथे आमरण उपोषण करण्यात येईल.
कराळे येथील ग्रामस्थ मौजे डिग्रस कराळे येथील मंदिराचं पाहणी करण्याकरता आलो असता सदर कामामध्ये मोठ्या प्रमाणात निधीचा अपहार करण्यात आलेला आहे. तरी आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीने अशी मागणी करतो की या कामाचे गुत्तेदार, ग्रामपंचायत जेई व इतर सर्व यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. यांनी एवढ्या निधीचा अपहार केलेला परत घेऊन सर्वांना तुरुंगात टाकण्यात यावं व गुत्तेदाराचं लायसन रद्द करण्यात यावे. पुन्हा कुठल्याही कामामध्ये असा भ्रष्टाचार होऊ नये म्हणून संबंधित दोषींना शिक्षा करण्यात यावी. तसेच दोषीवर कार्यवाही झाली नाही व निधीचा पाठपुरावा झाला नाही तर लवकरात लवकर जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे आमरण उपोषण करण्यात येईल. वतीने ठाम.